मैत्रेय बुद्ध विहार विरार येथे कठीण चिवरदान सोहळा संपन्न. मैत्रेय बुद्ध विहार विराटनगर विरार पश्चिम येथे भिक्खू संघाच्या उपस्थितीत भंते पियोलोक यांच्या पहिल्या वर्षवास समाप्ती आणि कठीण चिवरदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मैत्रेय बुद्ध विहाराचे संस्थापक अध्यक्ष आयु अजीव यशवंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 13 वर्षापासून तथागत बुद्ध जयंती, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, धम्मचक्र प्रवर्तन दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महानिर्वाण दिन तसेच पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी उपोसथ दिन आणि विहार वर्धापन दिन तसेच सर्व महापुरुषांच्या जयंत्या आणि स्मृती दिन साजरे केले जातात. बुद्ध धम्म संघ विनयानुसार आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा 3 महिने वर्षवास कालखंडात एकाच ठिकाणी विहारात राहून भिक्खूंनी धम्माचे चिंतन मनन करणे तसेच उपासकांना धम्म समजावून सांगणे आवश्यक असते आणि वर्षावास समाप्तीनंतर एका महिन्यात कठीण चिवरदान सोहळ्याद्वारे उपासक उपासिका यांनी मिळून भिक्खू संघास कठीण चिवरदान अर्पण करणे हे धम्म परंपरेला अनुकूल असते. यावर्षी पूज्य भंते पियोलोक यांचा महाराष्ट्रातील पहिला तर मैत्रेय बुद्ध विहारातील 13वा वर्षवास सोहळा होता. यापूर्वी पूज्य भंते सारीपुत थेरो, पूज्य भंते सुबोधिलंकार थेरो, पूज्य भंते लोकज्योती थेरो आणि इतर पूजनीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली वर्षवास सोहळे संपन्न झालेत. यावर्षी 13वा कठीण चिवरदान सोहळा दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी पूजनीय भिक्खू अनिरुद्ध महाथेरो, पूज्य भिक्खू सुवर्ण थेरो, पूज्य भिक्खू कल्याणपियो, पूज्य भिक्खू सुदस्सी, पूज्य भिक्खू संपन्नो श्रीमनेर धम्मज्योती यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विरार, नालासोपारा, वसई तसेच सफाळे, पालघर, डहाणू, वानगाव, बोईसर तसेच कांदिवली व मालाड परिसरातील उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.